त्यांच्याविरुद्ध कारवाईची शिफारस केली आहे. लोकसभेच्या जागा वाटपासंदर्भात येत्या 2 दिवसात काँग्रेस समवेत बैठक घेऊन चर्चा करू असं राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाची आज मुंबईत बैठक झाली. त्यानंतर आव्हाड पत्रकारांशी बोलत होते. भाजपाशी आपला पक्ष युती करणार असल्याच्या वृत्ताचा त्यांनी इन्कार केला. जातीयवादी शक्तींबरोबर आम्ही जाणार नाही याचाही आव्हाड यांनी पुनरुच्चार केला.
उमेदवार निश्चित आहेत, पण त्या उमेदवाराच्या मागे एकसंघ पाठबळ उभं करणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्यामुळे प्रत्येकाशी चर्चा करून प्रत्येकाला त्याचं महत्त्व पटवून देऊन त्याला त्या उमेदवाराच्या मागे उभं करणं ही प्रदेश काँग्रेस आणि म्हणजे एकंदरच सर्व उच्च नेत्यांची गरज आणि जबाबदारी आहे. नावं जरी अंतिम असली तरी शेवटी काँग्रेसशी होणाऱ्या चर्चेनंतर एकत्रितपणाने जर गेलं तर ते संयुक्त आणि योग्य ठरेल.
उपमुख्यमंत्री अजित पवार, गृहमंत्री RR Patil, सार्वजनिक